नमस्कार मंडळी, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्त तोंडी लावण्याचा एक प्रकार आहे, पण पौष्टिक आहे, जवसाची चटणी. तर आता आपण जवसाची चटणी करणार आहे. करायला सोपी आहे, हिचे फायदे खूप आहेत. तर हे जवस घेतलेले आहे मी, एक वाटी पूर्ण जवस घेतलेला आहे आणि तो छान निवडून आपल्याला स्वच्छ असा निवडून आपला छान भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला हे पाच ते सहा मिनिटं एकदम बारीक स्लो गॅसवर आपल्याला छान हे भाजून घ्यायचे आहे. ते छान आपल्याला असे तडतड वाजले पाहिजे. नंतर तुम्ही एक पाच मिनिटं तरी तुम्ही याला भाजायचं आहे मीडियम गॅसवर, अगदी स्लो गॅसवर भाजलं तरी चालेल, कारण ते जळले नाही पाहिजे, करपले नाही पाहिजे आणि कच्चे पण राहिले नाही पाहिजे. त्याचा असा तडतड असा आवाज येतो. एक पाच मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे. आता याच्यातच आपल्याला दोन तीन चमचे तीळ घालायचे आहेत, म्हणजे जवसाबरोबर तीळ पण छान भाजून होतील. जवसाला जवस याला आळशी पण म्हणतात, आळशीची चटणी पण आपण म्हणू शकतो, जवसाची चटणी म्हणू शकतो. ती खूप पौष्टिक असते. आता पावसाळा चालू होतोय तर तुम्ही नक्की ही चटणी करून ठेवा एक चार पाच दिवसाची, आणि मस्त वरण भात किंवा पो पोळीबरोबर चपातीबरोबर छान लागते. तुम्ही पराठा करा, त्याच्यावर प घाला. छान असे आता बघा आपले तडतडायला लागलेत, उडायला लागलेत आपले हे खमंग असे आपल्याला बारीक गॅसवर भाजायची ती. ही चटणी खाल्ली तर आपले कोलेस्ट्रॉल कमी होतं, वजन कमी व्हायला मदत होते, बीपी व्यवस्थित राहतो आपला. त्यामुळे ही चटणी खूप अशी पौष्टिक आहे, याच्यामध्ये फायबर आहे भरपूर. बघा आता आपल्या चटणीचा आपल्या ह्याचा छान असा ती उडायला लागलेले आहे जवस. आणि आता ही आपल्याला काढून घ्यायची एका डिशमध्ये. तडतड आवाज यायला लागलेला आहे. आपली पाच मिनिटं झाली, सतत हलवत राहायचंय आपल्याला ह्याला. आता ही आपली भाजलेली आहे, आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आपण थोडंसं तेल घालायचं, थोडासा लसूण भाजला गेला पाहिजे, थोडंसं अगदी अगदी थोडंसं घातलेलं आहे तेल. याच्यामध्ये आपण छान असा लसूण भाजून घेऊया. शेंगदाणे पण आपण भाजून घ्यायचे थोडे, अगदी अगदी थोडेसे, अगदी दोन तीन चमचे मी शेंगदाणे घेतलेले आहे कच्चे. इथे लसूण दोन कांडी मी लसूण सोलून घेतलेला आहे, मिरची आहे. हे सगळं आपल्याला एकत्र परतायचं आहे.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सुक्कं पण भाजू शकता. तुम्हाला अशा लाल मिरच्या नको असतील तर तुम्ही मिरची पावडर घालू शकता. याच्यातच आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे भरपूर. कढीपत्त्यामुळे कढीपत्ता खाल्ला पोटात गेला तर केस गळणं पण खूप कमी होतं. पौष्टिक अशी आपली चटणी तयार होणार आहे. थोडंसं जिरं पण याच्यात घालणार आहे. जिरं पण छान आपलं भाजून निघेल. एक चमचाभर मी जिरं घातले त्याच्यामध्ये. आणि तुमच्याकडे जर मोठा खलबत्ता असेल तर हे सगळं तुम्ही कुटून घ्या त्याच्यामध्ये. हे जवस वगैरे हे जवस वगैरे सगळं तुम्ही कुटून घ्या खलबत्त्यामध्ये. आता माझ्याकडे मोठा खलबत्ता तर नाहीये, तर मी आता मिक्सरमध्ये ओबडधोबड, खूप आपल्याला पेस्ट पण करायची नाही. आता हे थोडंसं खोबरं घेतलंय मी, दोन चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते पण आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये. हे सगळं आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आता आपला गॅस बंद करायचा आहे. हे जरा थंड होऊन मिक्सरमध्ये ओबडधोबड आपल्याला वाटायचंय. आता आपले शेंगदाणे वगैरे सगळे थंड झालेले आहे, कढीपत्ता थंड झालेला आहे, मिरची थंड झालेली आहे. तर पहिल्यांदा आपण हे वाटून घ्यायचं आणि मग आपण त्याच्यामध्ये जवस घालायचे. तर मी आता ह्याच्यामध्ये आपलं काळं मीठ घालते थोडंसं चवीनुसार, आणि थोडीशी आमचूर पावडर घालायची आहे, किंवा तुम्ही चिंचेचा एक तुकडा टाकला तरी चालेल. मी आमचूर पावडर टाकलेली आहे थोडीशी. आणि हे आता आपण छान वाटून घ्यायचं. याच्यात साधं मीठ पण आपल्याला घालायचंय चवीनुसार. आता हे आपण कोरडंच वाटून घ्यायचंय. ही बघा आपली जवसाची चटणी मस्त अशी वाटून आलेली आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर कुटून घ्या छान. तर ही त्या मी छान अशी ओबडधोबड वाटलेली आहे मस्तपैकी. आणि ही खायची कशी, तर ही खायची अशी थोडंच वाटीत काढून घ्यायची एक चमचाभर, आणि त्याच्यामध्ये काय करायचं आपण थोडंसं तेल घालायचं, असं छान अशी मिक्स करून घ्यायची. कच्चंच तेल घालायचंय.
आणि मग खायची अशी, किंवा तुम्ही अशी नुसती खा, तुम्हाला असं नसेल आवडत तर अशी खाऊ शकता. तर आता आपण ही सगळी डिशमध्ये काढून घेऊया. हा हा किती सुंदर दिसते बघा आपली चटणी, जवसाची चटणी म्हणा, अळशीची चटणी म्हणा, पण ही नक्की तुम्ही आहारात समावेश करा, कारण याचे खूप असे फायदे आहे. आता पावसाळा सुरू होतो, या चटणीची खूप गरज आहे आणि ही चटणी तुम्ही रोज आहारात जेवण जेवणामध्ये एक चमचाभर घ्या, त्याच्यात कच्चं तेल टाका आणि तुम्ही चप चपातीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही पराठ्याबरोबर खा किंवा कुठल्याही भाजीत ही चटणीचा एक चमचाभर घाला. खूप फायदे आहे याच्यामध्ये. याच्यामुळे आपले कोलेस्ट्रॉल अगदी नियंत्रणात राहतं, डायबिटीस नियंत्रणात राहतो, त्याच्यानंतर वजन कमी व्हायला या चटणीचा उपयोग होतो. तर तुम्ही ही न चटणी कुठल्याही प्रकारे खा, पण खा. आणि मी थोडीशी जाडसर वाटलेली आहे, तुम्ही तुम्हाला एकदम बारीक हवी असेल तर तुम्ही बारीक वाटा. मी थो जाडसर वाटल्यामुळे त्याचे दाणे थोडेसे शेंगदाणे वगैरे तोंडात येतात, ते ते खूप छान लागतात. याच्यामध्ये अगदी आपण पौष्टिक घटक घातलेले आहे, तीळ घातलेले आहे, शेंगदाणे घातलेले आहे, भरपूर असा कढीपत्ता घातलेला आहे, लसूण घातलेला आहे, थोडंसं खोबरं घातलेलं आहे, आमचूर पावडर आहे. तर हे खूप छान आपले पौष्टिक अशी चटणी झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडली तर स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की बेल बटन दाबा. आणि कशी वाटली ही चटणी जवसाची नक्की मला सांगा कमेंट करून. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद.